नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सारंग आणि ऐश्वर्या खूप दरवाजा वाजवतात, त्यामुळे जानकी घाईघाईने दरवाजा उघडते. एवढ्यात ऐश्वर्या आणि सारंग गुंडांसकट घरात घुसता आणि सगळीकडे सुमित्राला शोधू लागतात. तेव्हा झालंय काय असं जानकी ऋषिकेश विचारतात. तेव्हा मात्र सारंग म्हणतो, आता मात्र सगळं करून सुद्धा नाटक करता का, यांना काहीच माहीत नाही. बरोबर आहे, तुम्हाला कसं काय माहिती असेल? तेव्हा मात्र माझी आई सकाळपासून घरी आलेली नाही आणि जर का माझ्या आईला काही झालं ना तर मी एकेकाला सोडणार नाही असं आता सारंग सांगतो. इतक्यात मात्र आता एवढं सगळं बोलताना ऐश्वर्याला खूपच हसू येत असतं आणि तिच्या मनासारखं सारंग अगदी बोलत असतो. दुसरीकडे मात्र आता सुमित्रा खूपच तिचा जीव कासावीस होत असतो आणि कोणीतरी मदतीला या असं म्हणून ती जोरजोरात आवाज देऊ लागते. इकडे मात्र ती लाईट चालू बंद करत असते, कारण कोणीतरी तिच्याकडे लक्ष द्यावं असं तिला वाटतं. दुसरीकडे ऐश्वर्या लगेचच मध्ये बोलते की बरोबर आहे ना, तुमची मुलगी तिला भेटायला आली होती ना. इतक्यातच मध्ये ती म्हणू लागते की तू गप्प बस ग ऐश्वर्या. सारंग भाऊजी हिला काही कळत नाही, पण तुम्ही तुमच्या भावावर असे आरोप करता का? तेव्हा लगेचच सारंग म्हणतो, हां लागली बोलायला ही आता, अगदी क्वीन आहे ना ही. आणि असं म्हणून पुन्हा तो जानकीचा अपमान करतो. तेवढ्यात आता ऐश्वर्या ओवीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते, तर आता ऋषिकेश आणि जानकी तिच्या अंगावर धावून जातात. आमच्या मुलीपर्यंत पोहोचायच्या आधी आमच्याशी बोलायचं. तितक्यात आता सारंग लगेच म्हणतो, बरोबर आहे, बोलल्या या आणि ह्यांना मान द्या, कारण हा मोठा भाऊ आहे ना, ह्यांच्याशी व्यवस्थित वागा. पण हे काय वागताना हे दिसत नाही. जुने दिवस आठवा, पहिला आपला परिवार कसा होता ते आठवत बसा, सगळं आठवत बसा. पण आता तू दोनदा मला धमकावून गेला ना, आता मी तुला धमकी देऊन जातो की 2 तासात माझी आई नाही सापडली ना तर जेलची हवा खायला तयार राहा, सावत्र रणदिवे, असं म्हणून तो रागातच तिथून निघून जातो. इकडे जानकी ऋषिकेशला विचारते की काय आहे हा सगळा प्रकार? ऋषिकेश म्हणतो, कळलं ना तुला आता, तुलाच फार हवा असतो कुटुंब कुटुंब, तुम्हाला दोघींना कळत नाही मी सांगितलेलं. तेव्हा आता लगेचच तो म्हणतो, हा पण त्यांचाच प्लॅन असेल आणि आपल्याला अडकवत आहे. इकडे आता जानकी त्याच्यासमोर हात जोडून म्हणते की मी आईंना शोधायला जाते, पण आता तुम्ही डोकं शांत ठेवा आणि तुम्ही इथेच थांबा, कारण आता ओवीसोबत कोणीतरी असणं गरजेचं आहे. त्यामुळे आता ऋषिकेश मात्र ओवीजवळ थांबतो आणि ओवी खूपच घाबरलेली असते. इकडे मात्र ऋषिकेशला काळजी पडते की कुठे असेल आता सुमित्रा. दुसरीकडे अवंतिका फोन करतच असते. इतक्यात सारंग आणि ऐश्वर्या दोघेही घरी येतात. आजी मात्र त्यांना प्रश्न विचारू लागते. तेव्हा मात्र सारंग सांगतो की नाही सापडल्या तिथे. आणि तेव्हा आता लगेचच अवंतिका बोलते, काय झालं हो सारंग भाऊजी, गेले होते ना या ऐश्वर्याच्या नादी लागून, तिच्या सांगण्यानुसार वागतात ना तुम्ही, काय अक्कल आहे का हिला, हिच्यामुळे तुम्ही त्या दादा वहिनींवर संशय घेता. लगेचच पुढे ऐश्वर्या म्हणते, हो तुम्हाला पण त्यांचीच हवा लागली आहे, त्यांच्यासारखंच बोलता, तर मग इथे कशाला राहता, त्यांच्यासोबतच राहायचं ना.
तर मात्र इकडे अवंतिका अजूनच सारंगला सुनावते, तुम्हाला समजत नाही का, ही बाई म्हणजे जेव्हा पण आपल्या घरात आली आहे तेव्हापासनं हिने आपल्या घराला अगदी वाळवी लागलेली आहे. कशी आहे ही तुम्हाला कळत नाही, तुम्ही हिच्यावर विश्वास ठेवतात, हिच्यासारख्या नालायक बाईवर. आणि असं खूप काही काही अवंतिका आता तिला बोलते. तेव्हा मात्र इकडे सारंगही सांगतो आणि तो म्हणतो की मी त्यांना 2 तासाची मुदत देऊन आलेलो आहे. इकडे ऐश्वर्या म्हणते, हो पण मला खरंच खूप काळजी वाटते आहे आपल्या आईंची, त्या कशा असतील, कुठे असतील. आणि पुन्हा आता अवंतिकाला सहन होत नाही ऐश्वर्याचे नाटकं, म्हणून ती पुन्हा तिला म्हणते, बस कर गं तुझी ही नाटकं, अजून किती त्यांचे कान भरशील, अगं तुझ्यासारखी बाई असली ना तर काय होणार आहे कुटुंबाचं. आणि आजी तुम्ही हिच्यावर काय विश्वास ठेवता, तुम्हाला कळत नाही का कोण खोटं आणि कोण खरं. हिच्यावर विश्वास ठेवून हे सारंग भाऊजी तिथे गेले आणि दादा वहिनींना जाब विचारला. तेवढ्यात ऐश्वर्या धावतच येते आणि अवंतिकाचा हात पिरगळते. त्यानंतर मात्र अवंतिका तिला म्हणते, सोड माझा हात, मला त्रास होतो आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही सोडणार, उलट एक हात दुखतो आहे ना तर दुखू दे, तुला कळलं पाहिजे आम्हाला काय त्रास होतो आहे या घरामध्ये. आणि सारंग मात्र हे फक्त बघतच उभा राहतो. आता ऐश्वर्या चुकते आहे हे त्याला दिसत नाही आणि तो तिथेच उभा राहिलेला असतो. इकडे मात्र अवंतिका तिला सोड म्हणून जोरातच ओरडते. दुसरीकडे आता जानकी शाळेत पोचलेली असते आणि ती सुमित्राला शोधण्याचा आता निश्चय घेते. काही झालं तरी मी आईंना शोधणार असं म्हणून ती शाळेमध्ये आता गेटवरनं उडी मारून शाळेत घुसते. दुसरीकडे आता अवंतिकाला ऐश्वर्या सोडत नाही, तेव्हा ती म्हणते की एवढंच वाटतं ना मग इथे राहायचं नाही ना, जायचं त्यांच्याकडेच राहायला, असं म्हणून तिला रागातच हात सोडते आणि यापुढे जर काय बोललीस ना तर दुसरा पण हात तोडून टाकेल असं म्हणते. इतक्यातच मात्र आता हे वाक्य लगेचच सौमित्र ऐकतो आणि तो तिथे येतो आणि जोरातच ऐश्वर्यावर ओरडतो, ऐश्वर्या माझ्या बायकोशी या भाषेत बोलली ना तर थोबाड फोडून टाकेल तुझं. आणि तेवढ्यातच आता सारंग म्हणतो, दादा तुला माहीत नाहीये. तर तेव्हा तो म्हणतो, काय रे सारंग, तुला दिसत नाही का इथं काय चाललंय काय नाही, तुझी बायको काय वागते कळत नाही का तुला? तर तेवढ्यातच आता पुन्हा सौमित्र म्हणतो, ही नालायक बाई, हिला सगळं हिच्यावर विश्वास ठेवतो का तुम्ही? तर तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, बघितलं का सारंग कसा बोलतो आहे, तुमचा भाऊ मला नालायक म्हणतो आहे. तेव्हा मात्र सौमित्र म्हणतो, हो आहेस तू नालायक, मग नालायकच म्हणणार ना. आणि असं बोलून तो आता तिला खूप बोलतो. दुसरीकडे आता सारंग म्हणतो, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही. आणि पुन्हा आता सौमित्र म्हणतो, नाहीतर मग काय करणार तू? आणि तेव्हा मात्र आता लगेच पुन्हा सारंग आणि सौमित्र या दोघांमध्ये वाद सुरू होतात. आणि आता हे सगळं बघताना मध्ये अवंतिका पडते आणि अवंतिका म्हणते, तुम्ही शांत व्हा दोघेजण, पुन्हा तुम्ही दोघंजण सुरू झाले, इथे काय चाललं आहे, आपल्याला आईंना शोधायचं आहे आणि तुम्ही दोघं काय वाद घालता आहे? तर तेव्हा ती विचारते, सौमित्र मला सांग तू कुठे गेला होता? तेव्हा तो म्हणतो की मी पोलीस स्टेशनला गेलो होतो. आणि आता पोलीस स्टेशनला गेलो होतो असं म्हटल्यावर लगेचच ऐश्वर्या घाबरते.
त्यानंतर मात्र तो सांगू लागतो की 24 तासामध्ये कंप्लेंट घेत नाही म्हणून मी फक्त घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगून आलेलो आहे. इकडे मात्र सौमित्रने आईसाठी एवढं केलं आहे या गोष्टीचं मात्र सारंगला जराही फरक पडत नाही. दुसरीकडे आता जानकी पूर्ण शाळेभर आता सुमित्राला आई आई म्हणून आवाज देत ओरडत असते आणि सगळीकडे शोधत असते. इकडे ती विचार करू लागते की आई नेमक्या कुठल्या गेटने आल्या असेल आणि काय झालं असेल, जेव्हा त्या ओवीशी बोलत होत्या तेव्हा कुठल्या साईडनी गेल्या असतील असा ती अंदाज लावत असते. दुसरीकडे मात्र अंदाज लावतानाही ती ज्या दिशेने जाते त्या दिशेने जोरजोरात आई आई म्हणून ओरडतच असते. इकडे सुमित्रा मात्र बेशुद्ध झालेली असते, त्यामुळे जानकीचा आवाज मात्र आता तिच्यापर्यंत पोहोचत नाही. तरीसुद्धा जानकी तिला खूप आवाज देते. इकडे ऋषिकेशला मात्र खूप तिची काळजी वाटते की कुठे असेल जानकी, एकटीच गेली आहे शोधायला, बरे असतील ना सुमित्रा देवी. आता त्याला फार टेन्शन येत असतं. आणि तेवढ्यातच मात्र इकडे देवाजवळ ओवी प्रार्थना करत असते की काही झालं तरी माझ्या आजीला सुखरूप ठेव, ती खूप चांगली आहे, ती सगळ्यांची काळजी करते, तिला बरं कर आणि तिला व्यवस्थित घरी आण असं म्हणून ती देवाजवळ हात जोडते. आणि आता ऋषिकेशलाही फार वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता जानकी सगळ्या रूम्स चेक करते आणि ती लायब्ररीपर्यंत पण पोहोचते, जिथे मात्र सुमित्रा अटकलेली असते. परंतु तिथे बाहेर दरवाजाला कुलूप असल्यामुळे आता जानकी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तरी पण जानकी तिथेही उभी राहून खूप आवाज देते, पण सुमित्रा बेशुद्ध असल्यामुळे सुमित्रा आता तिला प्रत्युत्तर करत नाही. आता मात्र जानकी खूपच कंटाळते आणि रडून म्हणते, देवा कुठे शोधू मी आईंना, काही कर देवा, पण माझ्या आई मला सापडू दे असं म्हणून ती प्रार्थना करतच असते. इकडे ऋषिकेश पण काळजीतच असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अवंतिका ऐश्वर्याला म्हणते, यामध्ये जर कळलं ना खरं की कधी तुझा हात आहे, मग बघ आता आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि आता ऐश्वर्या मात्र तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, परंतु अवंतिकाला पूर्ण खात्री असते की या गोष्टीत पण ऐश्वर्याचाच हात आहे, म्हणून ती आता तिला सुनावते, परंतु ऐश्वर्या तिच्याकडे अजिबातच लक्ष देत नाही. दुसरीकडे मात्र जानकी देवाजवळ बसून प्रार्थना करते आणि म्हणू लागते की देवा तूच काहीतरी कर, माझी आणि माझ्या आईंची भेट होऊ दे. आणि असं म्हणत ती देवाला सांगू लागते, तूच काहीतरी मार्ग दाखव. इकडे आता कंटाळून मात्र जानकी शाळेच्या बाहेर जाऊ लागते. तेवढ्यातच आता जानकी बाहेर जात असते तर वरती तिची नजर जाते, वरती लाईट चालू होते आणि तेवढ्यातच सुमित्राचा आवाज येतो जानकी म्हणून. आणि आता जानकीचं लक्ष सुमित्राकडे जातं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक
शेअर करा, सबस्क्राईब करा.